पुढील होणारा सामना असणार आहे मातृशा कुरडू जय हनुमान उचेडे सेमीफायनलचा दुसरा सामना असणार आहे. रायगड जिल्ह्याची प्रो kabaddi झाली, त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्या संघानं पटकावलं त्याच्यामध्ये मंदार पाटील याची भूमिका सुद्धा महत्वपूर्ण होती. मंदार पाटील पाहूया पहिल्या चढाईमध्ये एक गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न, परंतु समोर आमची या सुधागडची भिंत आहे ते म्हणजे निलेश सकपाल. आणि सुंदर सुंदर पहिलीच पकड या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी याची बोनस मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी विशालकडून, परंतु पाहूया अयशस्वी प्रयत्न. आणि जितेशची चढाई या ठिकाणी निश्चितच जितेश म्हटल्यानंतर आपल्याकडं गुणांची आघाडी घेण्यामध्ये जितेशचा हातखंडा आहे आणि ती चढाई आपल्याला करायची आहे, कारण एक गुण तर वाव्याने घेतलेला आहे. गुण हवा आहे ते जितेश म्हणजे. आणि सुंदर आणि पहिल्या चढाईमध्ये 4 गुणांची किती, हा 4 गुण दिले. काय मित्रांनो, निश्चितच आमचा वावे संघ असा आहे की शिस्तबद्ध संघ आहे, पंचांचा गुणांचा आदर करणारा हा संघ आहे. आता प्रसादला मात्र प्रयत्न करायचा आहे आणि या ठिकाणी मात्र जेरबंद केलेले आहे प्रसादला. जितेश पाटील पाहूया आपल्याला गुणांची, कारण निश्चितच प्रसाद सांगत होता की डायरेक्ट अटॅक तुझ्यावर असणार आहे निलेश, आणि तेच पाहायला मिळालं. आणि शेवटला हा 7 नंबरचा खेळाडू या ठिकाणी आहे तो म्हणजे वावे संघाचा, आणि बोनस लाईन तर पार करण्याचा प्रयत्न करणार आहे.
दोन गुण मात्र या ठिकाणी निश्चितच प्राप्त केलेले आहे. अतिशय सुंदर चढाई Vayusut Odhangi संघाला सुवर्ण संधी होती की आपण बोनस देऊन आतमध्ये घेतलं असतं तर निश्चितच हा प्रयत्न झाला नसता, परंतु विशाल मस्के आला, गौरव आला, चांगले फील्ड या ठिकाणी आलेले आणि पुन्हा एकदा तेच प्रयत्न करायचा आणि पाहूया मंदार याची पकड आणि लोणाचा बोजा पडला तो म्हणजे वावी संघावर. स्टेजच्या समोर भावेश दंत आपल्याला आपले सहकारी शोधत आहेत. भावेश दंत, प्रदीप दंत आपल्याला शोधत आहेत. चला स्टेजच्या जवळ या, स्टेजच्या डाव्या कोपऱ्याला आपण यायचं आहे. जितेश यांनी मात्र छान प्रयत्न केले आणि 8 गुणांची या ठिकाणी भरभक्कम अशी आघाडी दिली. प्रयत्न करायचा आहे ते म्हणजे प्रसादला. खऱ्या अर्थाने क्षेत्ररक्षण छान पद्धतीने सांभाळत आहे तो म्हणजे कोपरा रक्षक मंदार पाटील. बऱ्याच दिवसातून आम्हाला या ठिकाणी Vayusut Odhangi हा संघ सेमीफायनल मध्ये दाखल झाल्याचे दिसत आहे. आणि या ठिकाणी आत्महत्या करावी म्हणायला लागते प्रसादच्या रूपामध्ये आणि गौरव आपल्याला मात्र प्रयत्न करायचा आणि MD वॉरियर्सच्या वतीने गौरव या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये खेळला. आज सुद्धा तो स्वराज्य युवा संघटना भारजेच्या क्रीडांगणामध्ये खेळताना दिसत आहे. इथे मात्र गौरवने या ठिकाणी एक गुण मात्र मिळवलेले आणि गुणात वाढ होत आहे. वावी संघ 4 तर Vayusut Odhangi हा संघ 12.
निश्चितच बोनस प्लस पॉइंट या ठिकाणी मिळालेला आहे तो जितेश श्रे. आणि या स्पर्धेमध्ये आजच्या स्पर्धेमध्ये जितेश पाटील याची कामगिरी उल्लेखनीय आहे. प्रयत्न करायचा आहे ते म्हणजे प्रसादला. आणि आता मात्र खातं उघडलेलं आहे ते म्हणजे प्रसाद हिरडेकर. प्रसाद आणि या ठिकाणी गौरव ही एक बंधूंची जोडी आहे. अतिशय सुधागडमध्ये नावाजलेली अशी जोडी आहे की kabaddi क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं नाव उंचावलेले आहे, परंतु कोणत्याही स्वरूपाचा त्यांच्यावर गर्व म्हणजे गर्व न बाळगता कबड्डीसाठी खेळायचं. आणि या ठिकाणी मात्र सुंदर या ठिकाणी क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा चढाईसाठी आलेला तो म्हणजे 9 नंबरचा जर्सी परिधान केलेला या ठिकाणी प्रसाद. आणि समोर मात्र भिंत आहे ती. मित्रांनो खरं बोलण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला पाहत आहे तो हजारोच्या संख्येने उपस्थित असणारे प्रेक्षक. कारण खोटं बोलून जिंकण्यापेक्षा खरं बोलून हरणं हे नेहमी श्रेष्ठ असते. तेच कबड्डीमध्ये आपण जाणलं पाहिजे. मी उदाहरण देतो की आमच्या तालुक्यातील रोशन ठाकूर ज्यांनी सलग 18 फायनल मारला तो नवजीवन संघाचा निलेश पाटील. हे अशा आदर्श खेळाडू घडणं गरजेचं आहे. प्रयत्न तर निश्चित होणार प्रसादच्या मार्फत. आणि पुन्हा एकदा मंदार पाटीलची चढाई. पहिली साखळी स्पर्धा जी कुर्डुस या ठिकाणी झाली होती आणि 8 संघ साखळी स्पर्धेमध्ये होते, त्याच्यामध्ये अंतिम विजेता संघ आणि त्यावेळी 21,000 बक्षीस होते आणि तो बक्षीस मिळवलेला संघ होता तो म्हणजे Vayusut Odhangi संघ. आणि मॅन ऑफ the series सोन्याची चैन होती त्या काळात. असा हा Vayusut Odhangi या ठिकाणी खेळताना दिसत आहे. किरण पाटील स्वर्गीय यांच्या शुभहस्ते.
टेक्निकल फाउल तर द्यावं लागतं.
देवाला फोन होता.
त्यांचा टाइम आउट आता तर खपलेलं तरी टाइम आउट
काय पण असू दे, कोण पण असू दे.
फायनलचा दुसरा सामना असणार आहे आणि प्रसादसाठी सुवर्ण संधी आपल्या संघाला गुण प्राप्त करून दिलेला आहे. एक गडी तर या ठिकाणी शॉकआउट झाला आणि मध्यंतर या ठिकाणी झालेले 8-15 म्हणजे 7 गुणांची आघाडी Vayusut Odhangi या संघाने घेतलेले आहे. 9-15 सॉरी 6 गुणांची आघाडी या ठिकाणी आहे ते म्हणजे Vayusut Odhangi संघाकडे. आणि गौरवला मात्र प्रयत्न करावाच लागेल कारण आपल्याला जिंकण्याच्या दृष्टीतून खेळायचं आणि
आता गेलेला लाईन म्हणत नाही तिथं,
प्रयत्न छान होता परंतु त्या प्रयत्नांना यश आलं नाही.
लाईन म्हण नाही तिथं.
पुन्हा एकदा मंदार याची चढाई.
लाईन कोणी आहेच नाही इथं.
वावे संघाकडं आणखी काही जवळजवळ 9 मिनिटं शिल्लक असतील. त्या 9 मिनिटामध्ये
त्याच्यावर ट्राय केलेलं नाही तेव्हाच तो गेलेला बाहेर. लाईन वन तरी काय करता नाही.
या ठिकाणी तिसरी चढाई या ठिकाणी जितेशच्या रूपाने आहे, कारण ही चढाई मात्र आता यशस्वी करण्यामागे जितेश यशस्वी होत आहे की नाही. लातेने गडी बाद करण्याचा प्रयत्न, बोनस करण्याचा प्रयत्न. शेवटले 7, 6, 5, 4, 3 आणि आता मात्र या ठिकाणी बाद झालेला आहे जितेश. प्रयत्न करावा लागेल तो प्रसादला, परंतु समोर मात्र उभा ठाकलेला आहे तो म्हणजे मंदार, कारण मंदारचं क्षेत्ररक्षण भेदण्यासाठी खूप प्रयत्न करावं लागतं आणि तेच क्षेत्ररक्षण भेदलं आणि एक गडी मात्र या ठिकाणी. बघा मित्रांनो, रोमहर्षक 16-11, 5 गुणांच्या आघाडी आहे आणि पाहूया गौरव हिरडेकर या ठिकाणी मध्यरक्षकाची भूमिका पार पाडताना दिसत आहे आणि चढाई सुद्धा गौरवने स्वतःच घेतलेली आहे. म्हणजे चढाईचं निमंत्रण देणार असणार ते म्हणजे तिसरी चढाई असणार आहे ते म्हणजे Vayusut Odhangi या संघाकडून.
गेम आहे
पाहूया कोणता संघ या ठिकाणी या स्पर्धेच्या स्वराज्य युवा संघटना आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये अंतिम फेरीमध्ये पात्र ठरेल.
संपलं 5 मिनिटं आहेत.
दोन्ही संघाकडे तसं बघायला गेलं तर 60% Vayusut Odhangi यांच्याकडं भर दिला जातो तर 40% आणि तिसरी चढाई आणि निश्चितच सुंदर असं क्षेत्ररक्षण विशाल मस्के यांच्या स्वरूपामध्ये आणि तिसरी चढाई प्रसाद तुला मात्र प्रयत्न करावाच लागेल. हा लोणाचा बोजा पडला आणि आता मात्र 13-16 आणि शेवटला गडी. आणि गौरवचं मी कौतुक करतो व डावा आणि उजवा दोन्ही क्षेत्ररक्षण करण्यामध्ये यशस्वी आणि हा मात्र या ठिकाणी लोणाचा बोजा आणि गुण मात्र झालेले आहेत ते 16-16. बघा सेमीफायनल कशी असावी ती या पद्धतीने. स्वराज्य युवा संघटनेचे हे सामने आहेत आणि या सामन्यामध्ये रोमहर्षक खेळ या ठिकाणी दोन्ही संघाकडून पाहायला मिळत आहे. आतषबाजी पाहायला मिळाल्या गेली तर स्वराज्य युवा संघटनेच्या वतीने जितेशला मात्र प्रयत्न करणं गरजेचं आहे. बऱ्याच दिवसानंतर सेमीफायनल मध्ये जाण्याचा मान Vayusut Odhangi संघाला मिळणार आहे. आणि आता मात्र या ठिकाणी बोनस टाकण्याचा प्रयत्न जवळजवळ यशस्वी असावा, परंतु पंचांच्या निर्णयावर हा संपूर्ण खेळ बहरलेला आहे. आणि पाहूया पंच प्रदीप मुकोल यांच्या आणि बोनस दिलेले.
लागला काय साईड काय नाही बोललो. अरे जीव गुतला तिथं नाही. आणि ते ओढणीवरच जीव घेतो.
गौरव प्रयत्न मात्र छान करत आहेत. नाम मात्र एक गुणांची आघाडी Vayusut Odhangi संघाकडे, ती सुद्धा या ठिकाणी स्प्लेंडरची या ठिकाणी चावी भेटलेली आहे. बघा या ठिकाणी कोणाची असेल तर घेऊन जायचं आहे. स्प्लेंडर गाडीची आहे चावी, घेऊन जायचं आहे. पिंक कलरचं या ठिकाणी आहे.
कोण पण नाही.
ज्याची कोणाची असेल त्यांनी घेऊन जायचं आहे. आणि तिसरी चढाई पुन्हा एकदा प्रसादसाठी. एक हातखंड आहे. चढाईबद्दल कसं अडकावं हे शिकावं. आणि पुन्हा एकदा तिसरी चढाई या ठिकाणी करण्यामध्ये जितेश पाटील साठी निमंत्रित केलेले आहे. हा गुण मात्र वावे संघाला घेणं क्रमप्राप्त आहे. प्रयत्न छान करत आहे, परंतु पाहूया प्रयत्नांना यश येत आहे की नाही. गौरव खरंच एक आमचा शिस्तबद्ध खेळाडू हा गौरव आहे. प्रयत्न छान होता, परंतु आता मात्र जितेशसाठी ही करो या मरोची स्थिती आहे, ती म्हणजे तिसरी चढाई. प्रत्येक चढाईमध्ये हा खेळाडू यशस्वी ठरलेला आहे. पाहूया हा सुद्धा. आणि आता या ठिकाणी शेवटले 2 मिनिटं विशाल मस्केला प्रयत्न करावाच लागेल, कारण आपला संघ जर विजयी झाला तर फायनल मध्ये पोहोचणारा संघ असणार आहे. ओला बाईकची चावी सुद्धा पडलेली आहे, तर कोणाकडे सापडली तर घेऊन यायचं आहे. 3 गुणांची आघाडी या ठिकाणी वायसुत ओढांगीकडे आणि विशाल मस्के. नाही, बरोबर आहे. शेवटला मिनिट आणि या ठिकाणी 21-17 म्हणजे 4 गुणांची आघाडी विजयाच्या दिशेने घोडदौड करताना Vayusut Odhangi जवळजवळ बरंच टुर्नामेंट मध्ये या ठिकाणी पाहायला गेलं की Vayusut Odhangi हा फायनल मध्ये जावा हे सर्व रसिक वर्गांची इच्छा होती आणि आज ती इच्छा पूर्ण होईल यात काही शंकाच नाही.
तर Vayusut Odhangi हा फायनल मध्ये पोहोचलेला पहिला संघ आहे. मनपूर्वक आभार Vayusut Odhangi आणि वावे संघ. चला या ठिकाणी मातृसेवा कुरडूस आणि जय हनुमान वचोडे विना विलंब आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.